कोहोज किल्ला पालघर जिल्ह्यातील वैतरणा नदीच्या खोऱ्यात वसलेला एक अपरिचित किल्ला. समुद्रसपाटीपासनं तीन हजार दोनशे फूट उंचीवर असलेला कोहोज किल्ला चढाईसाठी मध्यम स्वरूपाचा असून ह्या किल्ल्यावर जाण्यासाठी एकूण दोन मार्ग आहेत. एक म्हणजे नाणे गावातून आणि दुसरा शेलटे वाघोटे गावातून. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यावरचं मुख्य आकर्षण म्हणजे ह्या किल्ल्यावर निसर्गनिर्मित माणसाच्या आकाराचा एक सुळका आहे आणि आज आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून तो निसर्गनिर्मित सुळका या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कोहोज हा किल्ला मुंबईपासनं एकशे दहा किलोमीटर अंतरावर तर नाशिकपासनं एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि हा किल्ला पुण्याहून दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही सहजरित्या किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचू शकता.
जय शिवराय मित्रांनो, मी Pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पालघर जिल्ह्यातील एक अपरिचित दुर्ग आहे kohoj killa. त्या कोहोज किल्ल्यावर जाण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत आणि कोहोज किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव आहे शेलटे कलिंगडाचा पाडा म्हणून गाव आहे, ते आपण पायथ्याच्या गावात इथं आपण आलेलो आहोत आणि आपण इथे आपली गाडी पार्क केली आहे. आणि इकडनं आता आपल्याला इकडे एक मागे बोर्ड लावलेला आहे किल्ल्यावर जाणारा, आणि त्याच्या दिशेने आपण आता इकडे किल्ल्यावर जाणार आहोत. तर इकडे तुम्ही पाहू शकता माझ्या मागे किल्ला दिसतोय आणि आपल्याला आता इकडनं या बेस विलेजवरनं किल्ल्यावर जायचं आहे. तर चला मग आपण आता ट्रेकला स्टार्ट करूयात आणि आपल्या या कोहोज किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर चला मग निघूयात किल्ल्याच्या दिशेने.
मित्रांनो, कोहोज किल्ल्यावरची ही पायवाट घनदाट जंगलातून असल्यामुळे वाटेत चुकामुक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवख्या ट्रेकर मंडळींनी गावातून वाटाड्यासोबत ठेवलेला बरं राहील, जेणेकरून जंगलामध्ये वाटेत चुकामुक होणार नाही आणि तुम्ही योग्य वेळेत गडमाथ्यावर पोहोचाल.
मित्रांनो, शेलटे गावातून आपण पुढे आल्यानंतर ही जी पायवाट आहे ती येते आणि इकडनं आल्यानंतर इकडे बघा, इकडे दोन रस्ते दिसतात. हा राईट साईडचा रस्ता आहे, तो जंगलात जातोय, तिकडनं न जाता लेफ्ट साईडच्या रस्त्याने आपल्याला वर किल्ल्यावर जायचे. तर चला मग आता इकडनं पुढे जाऊयात. मित्रांनो, कोहोज किल्ल्यावर येताना बेसपासनं जंगल खूप असल्यामुळे इथे जागोजागी आपल्या दुर्गप्रेमी लोकांनी, आपल्या मित्रांनी इकडे अशा रिबीन लावलेले आहेत, जेणेकरून कुठली आपण वाट चुकली नाही पाहिजे आणि प्रॉपर मार्गाने आपण किल्ल्यावर पोहोचलो पाहिजे. त्यासाठी या मित्रांनी जे लावलेलं आहे त्यांना खूप खूप धन्यवाद, कारण की अशा इंडिकेशन्स दिल्यामुळे आपण प्रॉपर मार्गाने योग्य त्यावेळी किल्ल्यावर पोहोचू शकतो. तर चला मग आता आपण वर जाऊया.
डावीकडून जाणारी पायवाट आपल्याला गडावर घेऊन जाते आणि ह्याच पायवाटेतील प्रवास घनदाट जंगलातून असल्यामुळे आपल्याला एक सुंदर जंगल सफारीचा आनंद देखील अनुभवायला मिळतो. जंगलातील पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत, छोटे मोठे पाण्याचे ओढे पार करत, खड्या चढाईचा डोंगर चढून आपण गडाच्या पहिल्या टप्प्यात येऊन पोहोचतो. गडाच्या पहिल्या टप्प्यावर आल्यानंतर गडावर असलेल्या वाड्याचे अवशेष नजरेस पडतात. एकेकाळी मोठ्या थाटात उभा असलेला हा वाडा काळानुरूप ढासळलेला पाहून एक गोष्ट लक्षात येते की शिवकाळात सुसज्ज आणि भरभक्कम असलेल्या या वाड्याचे जर वेळोवेळी संवर्धन केले असते तर कदाचित या वाड्याची अशी पडझड झाली नसती. वाड्याचे अवशेष पाहून पुढे जाणारी वाट आपल्याला गडाच्या दिशेने घेऊन जाते आणि ह्याच वाटेत असलेलं गडावरील कुसुमेश्वराचं मंदिर दुरूनच आपल्या नजरेस पडतं. काळानुरूप ढासळलेल्या कुसुमेश्वराच्या मंदिराचं जीर्णोद्धार करून गावातील लोकांनी ह्या मंदिराचं सुंदर प्रकारे संवर्धन केलेलं आपल्याला दिसून येतं. मंदिरासमोर असलेल्या चौथऱ्यावर नंदी महाराज विराजमान आहेत. त्यांना नमस्कार करून आपण मंदिरात प्रवेश करतो.
मित्रांनो, गडाच्या पहिल्या टप्प्यात आल्यानंतर आपण वाड्याचे अवशेष पाहिले आणि तिकडनं पुढे आल्यानंतर इथे कुसुमेश्वराचं मंदिर आहे. इथे शिवलिंग आहे, तसेच इथे भिंतीवर जे देवीचं शिल्प कोरलेलं आहे तिला कोहजाई देवी असं म्हणतात आणि ते देवीची तुम्ही इथे मूर्ती पाहू शकता. आणि हे इथे कुसुमेश्वराचं मंदिर आहे. ते मंदिर पाहिल्यानंतर आता आपण गडावरती असलेले पाण्याचे टाके आणि गडावर असलेल्या तोफा ते आता आपण पाहणार आहोत. तर चला मग पुढे जाऊया.
मंदिरात दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर मंदिराच्या बाजूला दोन तोफा पाहायला मिळतात. मंदिरापासनं चार पावले पुढे आल्यानंतर गडावर असलेली दोन आयताकृती पाण्याची टाकी पाहायला मिळतात. कुसुमेश्वराचं मंदिर आणि पाण्याची दोन टाकी पाहिल्यानंतर कुसुमेश्वराच्या मंदिरासमोरून एक वाट वरच्या दिशेला जाते आणि हीच वाट पुढे आपल्याला गडमाथ्याकडे घेऊन जाते. अर्ध्या तासाची पायपीट करून आपण गडाच्या भरभक्कम बुरुजापाशी येऊन पोहोचतो. शिवकाळातील हा बुरुज कालानुरूप थोडा ढासळलेला आहे, परंतु बुरुजाचे कोरीव दगड पाहून एक गोष्ट लक्षात येते की शेकडो वर्षापासनं कित्येक शत्रूचे वार झेलून देखील हा बुरुज आजही इतिहासाची साक्ष देत उभा आहे.
बुरुज पाहून वर आल्यानंतर बुरुजाच्या आतल्या बाजूला शेंदूर लावलेली हनुमंताची मूर्ती पाहायला मिळते. मारुतीरायाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर उजव्या हाताला उभ्या कातळात एकामागे एक पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. उभ्या कातळात खोदलेल्या पाण्याच्या टाक्यांची रचना पाहून एक गोष्ट लक्षात येते की या पाण्याच्या टाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे वन्यजीव पडू नयेत किंवा उन्हाळ्यामध्ये ह्या पाण्याच्या टाकीतील पाणी आटू नये यासाठी कदाचित ही योजना आखली असावी. पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहून पुढे आल्यानंतर खडी चढाई सुरू होते आणि ही खडी चढाईची पायवाट पुढे आपल्याला गडावर असलेल्या प्रवेशद्वारापाशी घेऊन जाते. स्वराज्यातील हा किल्ला दुर्लक्षित असल्यामुळे गडावरील पायरी मार्ग आणि भव्य प्रवेशद्वार पूर्णपणे ढासळलेले दिसून येते. प्रवेशद्वारातून वर आल्यानंतर वाटेत मारुतीरायाचं छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. पुढे गडभ्रमंती करत असताना गडाच्या दुसऱ्या टोकाला प्रभू रामचंद्रांचं मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, कोहोज किल्ल्याच्या सर्वोच्च शिखरावर हा उभा कातळकडा आहे आणि ह्या कातळकड्यावर चढण्यासाठी तुम्हाला गिर्यारोहण तंत्राचा वापर करावा लागतो आणि तुम्ही जर नवखे ट्रेकर्स असाल तर कृपया ह्या कातळकड्यावर चढण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या कातळकड्यावर चढण्यासाठी तुम्हाला योग्य त्या प्रकारचे गिर्यारोहण तंत्र वापरावे लागते, जेणेकरून तुम्ही प्रॉपर रॉक क्लाइम्बिंग करून या सुळक्यावर चढू शकता. तर नवखे ट्रेकर्स असाल तर कृपया हा रॉक क्लाइम्बिंग करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. मित्रांनो, कोहोज किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी गुजरातच्या राजाकडनं हा प्रदेश जिंकून घेतला. पुढे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. त्यानंतर अठराव्या शतकात हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर पुढे हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आला. इंग्रजांच्या ताब्यात आल्यानंतर इतर किल्ल्यांप्रमाणेच ह्या किल्ल्याची देखील तोडफोड केली गेली. गडाबद्दलची संपूर्ण माहिती, गडाबद्दलच्या आठवणी आणि थरारक अनुभव मनात साठवत आम्ही गडावरनं परतीच्या प्रवासाला लागलो.
मित्रांनो, आज आपण अ, कोहोज किल्ला सर करण्यासाठी आलो होतो आणि आपण अ, कोहोज किल्ला सकाळी नऊ वाजता ट्रेक स्टार्ट केला. तीन तासामध्ये आपण गडाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलो होतो आणि तिकडनं आपण अ, गडावरची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि आता आपण अ, जवळजवळ उतरताना थोडं फास्टमध्ये उतरलो, अ, जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये आपण अ, खाली बेसला आपण आलेलो आहेत. आणि मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता हा कोहोज किल्ला आपण आज सर केला आहे. आणि या कोहोज किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर अ, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ठिकाणी, एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.